आपण नेहमी ऐकतो की आपलं आयुष्य ना ते आपल्या विचारांनी घडतं. पण गंमत म्हणजे आपल्या स्रोतांमध्ये एक वेगळाच म्हणजे एक विरोधाभास मांडलाय. एकीकडे म्हटलंय की विचार आपलं भविष्य ठरवतात, पण दुसरीकडे मानसशास्त्र काय सांगतं की आपले नव्वद टक्केपेक्षा जास्त विचार तर स्वयंचलित असतात, नकळतपणे येतात.
आणि म्हणूनच आजची चर्चा खूप महत्वाची आहे, कारण जर बहुतेक विचार आपल्या नियंत्रणातच नसतील तर
तर भविष्यावर नियंत्रण कसं ठेवणार?
बरोबर.
अगदी. मग आपलं नियंत्रण आहे असं म्हणायचं का? हाच तो प्रश्न आहे. आणि आज आपण याच गुंतागुंतीच्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. म्हणजे आपल्या स्रोतांनुसार यावर काही अ, वैज्ञानिक मार्ग आहेत.
हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपण आपल्याच विचारांच्या गाडीचे चालक नाही, तर फक्त प्रवासी आहोत. चला मग यावर थोडं खोलात जाऊया. पहिला मुद्दा, हे विचार डिफॉल्ट किंवा स्वयंचलित हे नक्की बनतात कसे? यामागे काही विज्ञान आहे का? हो हो नक्कीच. यामागे एक न्यूरोलॉजिकल कारण आहे. आपल्या स्रोतानुसार आपण जेव्हा एखादा विचार पुन्हा पुन्हा करतो ना, तेव्हा मेंदूमध्ये एक विशिष्ट मार्ग तयार होतो. त्याला न्यूरल पाथवे म्हणतात.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे रस्ता तयार होतो.
बरोबर. आणि हा रस्ता जितका जास्त वापरला जातो तितका तो पक्का आणि रुंद होत जातो. आणि मग काय होतं की मेंदू ऊर्जेची बचत करण्यासाठी विचार न करताच त्या पक्क्या रस्त्यावरून धावायला लागतो.
म्हणजे तोच डिफॉल्ट मोड.
अगदी.
एक मिनिट, म्हणजे आपला मेंदू एका अर्थी आळशी आहे. तो नेहमीचा सोप्पा रस्ता निवडतो. म्हणूनच मी हे करू शकणार नाही असा विचार एकदा सवयीचा झाला की तो परत परत येतो.
हम्म.
मग या चक्रातून बाहेर कसं पडायचं? फक्त पॉझिटिव्ह विचार करा असं म्हणून भागतं का?
नाही, अजिबात नाही. आणि इथेच तर खरी मेख आहे. बहुतेक लोक इथेच चुकतात. नकारात्मक विचारांना दाबायचा प्रयत्न करणं किंवा त्याकडे दुर्लक्ष करणं हे उलट जास्त धोकादायक ठरू शकतं.
अच्छा.
हो. त्याऐवजी स्रोतांमध्ये एक संकल्पना सांगितली आहे, कॉग्नेटिव्ह रिफ्रेमिंग नावाची.
कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग हा शब्द जरा जड वाटतोय. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काय अर्थ होतो याचा?
म्हणजे असं की विचाराला बदलायचं नाहीये, तर त्या विचाराकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलायचा आहे.
ओके.
समजा मनात विचार आला की मी या कामात अयशस्वी होईन, तर तो दाबण्याऐवजी स्वतःला विचारायचं, ठीक आहे, अयशस्वी झालो तरी मी यातून नवीन काय शिकेन?
हम्म.
किंवा हे काम यशस्वी करण्यासाठी आज कोणती एक छोटी गोष्ट मी करू शकेन? म्हणजे तुम्ही विचाराला आव्हान देता, त्याला एका नवीन फ्रेममध्ये बसवता.
वा, म्हणजे विचारांशी भांडायचं नाही तर त्यांना एक नवीन वळण द्यायचंय. पण इथे एक प्रश्न आहे, आजकाल सतत सकारात्मक राहण्याचा एक दबाव असतो सगळ्यांवर.
हो, असतो.
सांगितलंय. म्हणजे दुःख, भीती या भावनांना नाकारून फक्त पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करणं.
मग हे रिफ्रेमिंग आणि टॉक्सिक पॉझिटिव्हिटी यात फरक काय?
हा खूपच महत्वाचा प्रश्न आहे. बघा, टॉक्सिक पॉझिटिव्हिटी म्हणजे आपल्या खऱ्या भावनांना नाकारणं. म्हणजे मनात भीती असताना नाही नाही सगळं ठीक आहे असं खोटं सांगणं.
स्वतःलाच फसवण्यासारखं झालं हे तर.
अगदी. याउलट कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग काय करतं, ते भावना स्वीकारतं. ते म्हणतं, हो मला भीती वाटतेय, मान्य आहे, पण या भीतीसोबतच मी पुढचं एक पाऊल कसं टाकू शकेन? हे वास्तवाला नाकारत नाही, तर त्यातून मार्ग शोधतं.
अच्छा, आता सगळा गोंधळ दूर झाला. म्हणजे विचारांची दिशा बदला, पण वास्तवाशी नातं तोडू नका. या चर्चेतून मला स्रोतांमधले एक वाक्य आठवतंय, दिशा बदलली की जीवन बदलतं.
हम्म.
आधी हे खूप साधं वाटलं होतं, पण आता त्याचा खरा अर्थ लागतोय. ही दिशा म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर विचारांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याची दिशा.
अगदी बरोबर. आणि हाच तर आपल्या चर्चेचा निष्कर्ष आहे. तुमचा विचार तुमचं भविष्य आहे, याचा सरळ अर्थ आहे की तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून काय अर्थ काढता त्यावर तुमचं भविष्य अवलंबून आहे. तुम्ही जिथे बघाल तिथेच पोहोचाल. त्यामुळे आपला दृष्टिकोन निवडणं हीच आपली सगळ्यात मोठी ताकद आहे.
तर जाता जाता एक विचार मनात येतो. जर आपले विचारच आपली दिशा ठरवत असतील, तर सध्या आपण आपल्या विचारांचे गुलाम आहोत की मालक? आणि आज ऐकलेल्या पद्धती वापरून हे नातं बदलण्यासाठी आपण खरंच तयार आहोत का?